भगवान बिरसा मुंडा अमर रहे!
अमर रहे, अमर रहे!
क्रांतीवीर भगवान बिरसा मुंडा जिंदाबाद!
जिंदाबाद, जिंदाबाद!
भगवान बिरसा मुंडा जिंदाबाद!
जिंदाबाद, जिंदाबाद!
परम पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या
विजय असो, विजय असो, विजय असो!
वंचित बहुजन आघाडीच्या श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, आप आगे बढ़ो!
विजय असो, विजय असो! हम तुम्हारे साथ हैं।
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, आप संघर्ष करो!
हम तुम्हारे साथ हैं।
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, आप आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं।
वंचित बहुजन आघाडी जिंदाबाद!
जिंदाबाद, जिंदाबाद!
अरे, जोर जुलुम की टक्कर में
संघर्ष हमारा नारा है।
अरे, जोर जुलुम की टक्कर में
संघर्ष हमारा नारा है।
आवाज दो!
हम एक है।
आवाज दो!
हम एक है।
भगवान बिरसा मुंडा अमर रहे!
अमर रहे, अमर रहे!
भगवान बिरसा मुंडा जिंदाबाद!
जिंदाबाद, जिंदाबाद!
भगवान बिरसा मुंडा जिंदाबाद!
जिंदाबाद, जिंदाबाद!
अमर रहे, अमर रहे!
भगवान बिरसा मुंडा अमर रहे!
अमर रहे, अमर रहे!
भगवान बिरसा मुंडा जिंदाबाद!
जिंदाबाद, जिंदाबाद!
भगवान बिरसा मुंडा जिंदाबाद!
जिंदाबाद, जिंदाबाद!
बाबासाहेब जिंदाबाद!
जिंदाबाद, जिंदाबाद!
बाबासाहेब जिंदाबाद!
जिंदाबाद, जिंदाबाद!
वंचित बहुजन आघाडीच्या वंचित बहुजन आघाडीच्या डॉक्टर बाळासाहेब आंबेडकर, आप आगे बढ़ो!
विजय असो, विजय असो! विजय असो, विजय असो! हम तुम्हारे साथ हैं।
डॉक्टर बाळासाहेब आंबेडकर, आप संघर्ष करो!
हम तुम्हारे साथ हैं।
आवाज दो!
हम एक है।
आवाज दो!
हम एक है।
महामानव क्रांतिसूर्य बिरसा मुंडा यांची जयंतीनिमित्त आज या महामानव क्रांतिसूर्य बिरसा मुंडा यांची जयंतीनिमित्त आज या नागपूरच्या या पुतळा क्षेत्रावर त्यांचा पुतळा आहे आणि या पुतळ्यावर आज वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, संपूर्ण कार्यकर्ते इथे त्यांना माल्यार्पणासाठी पोहोचले आहे आणि माल्यार्पण केल्यानंतर थेट आपल्या चॅनलची वार्ता करत आहे. राहुल साहेब जुळलेले आहे. काय सांगाल जाणून घेऊया, त्यांच्याशी वार्ता करूया. सर, आपला परिचय सांगा.
विठ्ठलराव दहीकर, वंचित बहुजन आघाडीमध्ये शहराचा महासचिव आहे आणि आज 15 नोव्हेंबर हा बिरसा मुंडांची, जे भगवान बिरसा मुंडा यांची जयंती आहे आणि त्या जयंती प्रित्यर्थ त्यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी आम्ही सर्व वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते इथे फुटाळा तलाव स्थित इथे जमलेलो आहे. आज हा दिवस आपल्याला आठवणीत याच्यासाठी ठेवावा लागतो आणि अभिवादन करण्यासाठी याच्यासाठी यावं लागते की हे जे भगवान बिरसा मुंडा आहेत, हे आदिवासी होते आणि त्यांना इनमेन 25 ते 26 वर्षाचं आयुष्य लाभलं आणि त्या 25 ते 26 वर्षाच्या आयुष्यामध्ये ब्रिटिशांच्या काळात आदिवासीवर जे अन्याय होत होते, सरंजामदारी होती आणि सरंजाम त्या शाहीमध्ये जल, जमीन, जंगल यांच्या हक्कापासून आणि स्वातंत्र्याच्या हक्कापासून त्यांना वंचित ठेवण्यात आलं होतं. या तारुण्यामध्ये त्यांनी ब्रिटिशांच्या विरुद्ध आवाज उठवला आणि आवाज उठवून इनमेन या छोट्याशा त्यांच्या जीवन चक्रामध्ये त्यांनी त्यांच्या विरुद्ध आवाज उठवून त्यांना ब्रिटिश सरकारने जेलमध्ये टाकलं, परंतु त्यांनी स्वातंत्र्याचा हक्क आणि आपला जल, जमीन, जंगल याचा हक्क त्यांनी डावलू दिला नाही आणि शेवटी ते 1900 मध्ये जेलमध्ये मरण पावले. प्रश्न हा आहे की तो काय ब्रिटिश पूर्वीचा काळ होता, ब्रिटिशांचा काळ होता आणि ब्रिटिशांनंतर आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आजही असं वाटतं जणू काही की ती जी रेप्लिका आहे, ती रेप्लिका आजही सुरू आहे. आजही आपले हक्क मारल्या जात आहे. जल, जमीन, जंगल जे आदिवासीची आहे, तेही जे भांडवलदार आहे या देशातले, या मोजक्या भांडवलदारांच्या पॉकेटमध्ये ह्या जल, जमीन, जंगल टाकून ह्या आदिवासी लोकांना मात्र तिथून ते हाकलण्यात येत आहे आणि हाकलण्यात येऊन तिथे खनिज संपत्ती वगैरे जे मुबलक प्रमाणात आहे, त्या संपत्तीचा वापर करून हे लोक स्वतः गलेलठ्ठ होऊन आणि मोठे मोठे भांडवल, काय म्हणतात की भांडवलदार होऊन सरकारचं सुद्धा यांच्याकडे लक्ष नाही. आणि ते लक्ष नसल्यामुळे ज्या भगवान मुंडांनी त्यावेळेस इनमेन 25-26 च्या वर्षाच्या कालावधीत त्या ब्रिटिशांविरुद्ध आंदोलन पुकारलं, त्याच प्रकारचं आंदोलन आजही या देशामध्ये त्या आंदोलनाची आवश्यकता आहे. तो आरक्षणाचा मुद्दा असो, त्यांचा स्वातंत्र्याचा मुद्दा असो, आदिवासी क्षेत्राच्या हक्काचा मुद्दा असो, हे सर्व मागण्यासाठी सर्व आदिवासी बंधू त्यांना त्यांचंही नामकरण केलं आहे इच्छा सरकारनी. काय म्हणे तर ते आदिवासी नाही, ते वनवासी आहेत, कारण त्यांना तिथे हिंदू राष्ट्रवाद आणायचा आहे. तर हिंदू राष्ट्रवादासाठी जर त्यांनी आदिवासी म्हटलं तर हे भारतातले मूळ निवासी ठरतात आणि मूळ निवासी ठरल्याने त्यांचा हिंदुत्व राष्ट्रवाद जो आहे तो पराभूत होतो. त्याच्यासाठी ते वनवासी म्हणतात आणि पण कधी कधी भाषणातून त्यांच्या तोंडून निघून जाते आदिवासी म्हणून, त्याच्यामध्ये हे हे होते. म्हणून मित्रांनो, आज आपल्याला जर इथून काही घेऊन जायचं असेल, आपल्याला हेच पाहायचं आहे का आपले जे वंचित घटक आहे, वंचित बहुजन आघाडी ठाम आहे याच्यावर की जेवढे या समाजामध्ये वंचित घटक आहेत, दलित आहेत, अल्पसंख्याक आहेत, हे सर्व वंचित बहुजन समाजाचे जे लोक आहेत त्यांचे न्याय हक्क आतापर्यंत जे हिरावून घेतल्या जात आहेत ते त्यांना परत मिळवून द्यायची शपथ वंचित बहुजन आघाडीने घेतली आहे आणि तेही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये आणि ते सतत पायाला भिंगरी लावून पूर्ण भारतभर भ्रमण करत असतात आणि ज्यांच्या ज्यांच्यावर अन्याय झाला त्यांना न्याय मिळवून देतात. तसाच न्याय त्या आदिवासींना सुद्धा आपण मिळवून देण्यामध्ये तत्पर असो. आणि पुन्हा शेवटचं एवढं सांगतो का आपण ह्या देशामध्ये आदिवासीचे जल जमीन जंगल आहे त्यांचा हक्क त्यांना मिळवल्याशिवाय राहणार नाही, इतकं मी सांगतो. आणि आजच्या दिवशी मी त्यांना वंचित बहुजन आघाडीचा महासचिव आणि आमचे जे कार्यकर्ते पदाधिकारी आहे यांच्यातर्फे विनम्र अभिवादन करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. जय सेवा, जय सेवा, बिरसा मुंडा अमर रहे, बिरसा मुंडा अमर रहे, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा।
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे।
महामानव क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांची जयंती आहे आणि या जयंतीच्या निमित्ताने पुतळा क्षेत्रावर त्याचा जो पुतळा आहे त्याला माल्यार्पण करण्यासाठी वंचितच्या कार्यकर्त्यांनी ते त्यांना अभिवादन करण्यासाठी पोहोचले आहे. त्यांना माल्यार्पण करण्यासाठी मित्र यादव यांनी माल्यार्पण करून आपले थेट चॅनल जुडलेले आहे. मंगेश साहेब जुडले आहे. काय सांगा त्यांना सर, आपला परिचय असू द्या.
जय भीम, जय सेवा, जय जोहार. आम्ही सगळे आज वंचित बहुजन आघाडी नागपूर शहराचे सगळे पदाधिकारी, इथे उपस्थित असलेले आमचे महाराष्ट्र कार्यकारिणी पूर्व विदर्भ समितीचे संयोजक राहुलजी वानखेडे पण इथे आमच्यासोबत उपस्थित आहे.
संयोजक राहुलजी वानखेडे.
त्याचप्रकारे आमचे जे इथे महासचिव नागपूर शहरातील राहुल दहीकर साहेब, त्याचप्रकारे महासचिव धम्मदीप लोखंडेजी आणि इथे जे पण आपले उपस्थित आहे सगळे वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, आज 150वी बिरसा मुंडा जयंती साजरी करण्यासाठी आम्ही सगळे इथे आलेलो आहोत. 1875 मध्ये 15 नोव्हेंबर 1875 मध्ये भगवान बिरसा मुंडा यांची जन्मोत्सव आज 150वा जन्मोत्सव आम्ही इथं साजरा करण्यासाठी आलेलो आहोत. आणि ज्या प्रकारे आमचे शहरातील इंजिनियर राहुल भाऊ दहीकर यांनी जे आपल्याला सांगितलं की कोणत्या प्रकारे आज आदिवासी समाजावर ते 15 नोव्हेंबर 1875 मध्ये जे बिरसा मुंडाचा जन्म झालेला आहे, जे झारखंडमधून असून आणि जे मुंडा गावातून राहून त्यांनी जे तिथून आपले जे क्रांतिकारी जे चळवळ चालवलेली आहे ते अख्ख्या महाराष्ट्राला, अख्ख्या देशाला माहिती आहे की त्यांनी जे जे आपलं आंदोलन जे आहे भगतसिंह, राजगुरू यांच्या अगोदरचं त्यांच्या आयुष्यातली 25व्या वर्षीच ते त्यांना क्रांतिकारी त्यांनी जे चळवळ अंग्रेजाच्या खिलाफ त्यांनी जल, जमीन, जंगल याच्यासाठी जे आंदोलन त्यांनी चालवलं ते आज अख्ख्या देशात सगळीकडे पसरलेलं आहे. आणि वंचित बहुजन आघाडीच्या मार्फत आम्ही हे सगळ्या महाराष्ट्राला सांगून इच्छितो की येणाऱ्या कालावधीमध्ये जे आपण जे पाहून झालेले आहे, जे आपल्या ओबीसी समाजावरती जे आज इथे जे जंगल आहे ते ज्या ST SC जे पण आपलं इथे जे पाहून झालेलं आहे तुम्ही की आपल्याकडून जंगल सगळे झुडपी जे इथे खनिज गडचिरोलीमध्ये जे सापडलेलं आहे, त्यानंतर छत्तीसगडमध्ये जे पण इथं आयरन आपल्याला भेटलेलं आहे, ते सगळे यांच्यापासून जे आपल्याला ओबीसी समाजाला जे मान्यता आहे, जे जमिनी भेटलेलं आहे, ते पण ते लोक हरवून झालेले आहे. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये जे पण आरक्षण त्यांना दिलेलं आहे ते सगळं आरक्षण बीजेपी गव्हर्नमेंट हे सगळं काढून घेणार आहे. आणि जे स्कॉलरशिप आहे, शाळा आहे, ते पण आपल्याकडून ते लोक शिक्षणापासून पण वंचित करून झालेले आहे. वंचित बहुजन आघाडीच्या मार्फत आम्ही येणाऱ्या इलेक्शन, महानगर इलेक्शनमध्ये जे पण इथे महिला आहे आणि जे आपले वंचित समाजाचे जे पण घटक येतात SC, ST, OBC या सगळ्यांना जे आज शिक्षणापासून वंचित करून झालेले आहे, तर महानगरपालिकामध्ये जे महानगरपालिकेच्या शाळा बंद झालेल्या आहे, वंचित बहुजन आघाडीचे मार्फत आम्ही तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो की आमची जेव्हा सरकार इथे म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये येईल तर येणारे जे त्यांनी शाळा बंद केलेल्या आहे, जे गव्हर्नमेंटनी जे शाळा बंद केलेल्या आहे, वंचित बहुजन आघाडी ह्या सगळ्या शाळा पहिलीपासून KG पासून तर PG पर्यंत आम्ही हे सगळं फ्री करणार आहोत. आणि इथे जे आता ITI बंद केलेले आहे, पॉलिटेक्निक शाळा बंद केलेल्या आहे, इंजिनिअरिंग शाळामध्ये त्यांनी आरक्षणपासून सगळ्यांना वंचित केलेलं आहे. आम्ही सगळं हे ओपन करू आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये आपण सगळे वंचित बहुजन आघाडीसोबत राहाल अशी अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द इथे संपतो.
वंचित बहुजन आघाडीचा
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो.
आघाडीचा.
हे होते मंगेश साहेब आणि त्यांनी आपल्या शेतातल्या त्यांची वार्ता केली आणि समोरची वंचित बहुजन आघाडीची काय भूमिका आहे त्याच्यावर त्यांनी प्रकाश टाकला आणि या ठिकाणी महामानव क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून त्यांना अभिवादन सुद्धा केलं. त्यांच्या संपूर्ण टीमने तिथे अभिवादन केलं आहे आणि आमच्या त्यांच्या वतीनं सुद्धा शुभेच्छा.
मी आज भगवान बिरसा मुंडा जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो व दोन लाईनी गाण्यारूपात तुमच्या समोर सादर करतो. पळवून सारे इंग्रज त्यांनी रोविला तिरंगा झेंडा, पळवून सारे इंग्रज त्यांनी रोविला तिरंगा झेंडा, आम्हा आदिवास्यांचा आवाज पोचवला आशिया खंडा. बाप आमचा तो, बाप आमचा तो, बाप आमचा तो वाघावानी होता र बिरसा मुंडा, बाप आमचा तो वाघावानी होता र बिरसा मुंडा. जय सेवा, जय भीम. भगवान बिरसा मुंडा अमर रहे, भगवान बिरसा मुंडा अमर रहे, भगवान बिरसा मुंडा जिंदाबाद, भगवान बिरसा मुंडा जिंदाबाद, बाबासाहेब जिंदाबाद, भारतीय संविधानचा विजय असो, भारतीय संविधान जिंदाबाद, आवाज दो, आवाज दो.
अमर रहे, अमर रहे. अमर रहे, अमर रहे. जिंदाबाद, जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद. विजय असो, विजय. जिंदाबाद, जिंदाबाद.
वंचित बहुजन आघाडीच्या, वंचित बहुजन आघाडीच्या, साहेब आंबेडकरांच्या.